नमस्कार. आपल्याकडे एखादी मालमत्ता आपण खरेदी करणं आणि ती प्रत्यक्ष आपल्या नावावर होणं या दोन स्वतंत्र आणि पूर्णतः भिन्न गोष्टी आहेत. आता एखादी मालमत्ता खरेदी करण्याकरता किंवा ती आपल्या नावावर होण्याकरता आपण रितसर नोंदणीकृत खरेदी खत किंवा तत्सम एखादा करार करणं हे गरजेचं आहे. आता कायद्याने ज्या क्षणी तुमच्या त्या कराराची नोंदणी होते त्याच क्षणी त्या मालमत्तेची मालकी विकणाऱ्याकडनं खरेदी करणाऱ्याकडे हस्तांतरित होत असते. मात्र आपल्याकडच्या व्यवस्थेत याच्यानंतर अजून एक प्रक्रिया आपल्याला करायला लागते, ती म्हणजे त्या खरेदीच्या व्यवहाराच्या अनुषंगाने किंवा त्या खरेदी खताच्या अनुषंगाने त्या मालमत्तेच्या विविध अभिलेखांमध्ये जुन्या मालकाच्या जागी आपलं नाव नोंदवणे. <clears throat> आता काही ठिकाणी ही प्रक्रिया ऑनलाईन होते आहे, मात्र तरीसुद्धा त्याच्याकरता आपल्याला त्याचा पाठपुरावा मात्र करायला लागतो. आता जेव्हा तुम्ही एखादी मालमत्ता खरेदी करता, त्याच्या खरेदी खताची नोंदणी होते आणि त्या खरेदी खताच्या नोंदणीचा अंमल त्या मालमत्तेच्या महसुली अभिलेखामध्ये म्हणजे सातबारा असेल, मालमत्ता पत्रक असेल, याच्यात जेव्हा दिला जातो तेव्हा तो व्यवहार पूर्ण झाला असं आपल्याला म्हणता येतं. मात्र बरेचदा असं होतं की एखाद्या खरेदी खताची नोंदणी तर होते, मात्र त्याची महसुली अभिलेखामध्ये नोंद काही केली जात नाही. आता ही नोंद न केली जाण्याची दोन प्रमुख कारणं आहेत. एक म्हणजे त्याच्यात काहीतरी कायदेशीर त्रुटी असते आणि दुसरं म्हणजे ती प्रक्रिया करायचं राहूनच जातं. आता या दोन्ही गोष्टींचा आपण सविस्तर विचार करूया. सगळ्यात पहिले, जर तुमच्या कायदेशीर व्यवहारामध्ये आणि त्या खरेदी खताच्या नोंदणीमध्ये जर काही कायदेशीर त्रुटी असेल तर खरेदी खताची नोंद होऊन सुद्धा त्या खरेदी खताचा अंमल महसुली अभिलेखात दिला जात नाही किंवा दिला जाणार नाही. आता याची काही उदाहरणं आपण बघूया. सध्याचं एक अतिशय ज्वलंत उदाहरण म्हणजे तुकडेबंदी आणि तुकडेजोड कायदा. समजा एखाद्या ठिकाणी तुकडेबंदीची जी सीमा आहे त्या सीमेचा भंग करणाऱ्या खरेदी खताची आपण नोंदणी केली आणि त्या खरेदी खताचा सातबारावर अंमल देण्याकरता तुम्ही अर्ज केला, त्याची सगळी प्रक्रिया केली, तरी सुद्धा ते जे खरेदी खत आहे ते तुकडेबंदी कायद्याच्या सीमेचा भंग करणारा असल्यामुळे तुमच्या खरेदी खताची नोंदणी जरी झालेली असली तरी सुद्धा त्याचं नाव महसुली अभिलेखामध्ये किंवा सातबारामध्ये नोंदलं जाणार नाही.
किंवा एखादी जमीन शर्तीची असेल किंवा कुळ कायद्याची असेल आणि नियमानुसार तुम्ही त्याकरता आवश्यक ती प्रक्रिया केल्याशिवायच जर खरेदी खताची नोंद केली तर तुम्ही त्या संबंधित कायदेशीर तरतुदीचा भंग केल्यास्तव त्या खरेदी खताची नोंद सातबारावर आणि बाकी महसुली अभिलेखांमध्ये होणार नाही. आता याच्यात आपला तो करार किंवा आपलं ते खरेदी खत बेकायदेशीर असणं किंवा कायदेशीर तरतुदीचा भंग करणारं असणं ही प्रमुख समस्या आहे. काही वेळेला कायदेशीर तरतुदीचा भंग करणारं जरी खरेदी खत असेल तरी त्या कायद्यामध्ये जर तरतूद असेल तर दंड भरून आपल्याला अशी प्रकरणं नियमानुकूल म्हणजे रेग्युलराईज करून घेता येतात. आता आपलं जर असं खरेदी खत असेल ज्यांनी कायदे भंग केला असेल आणि म्हणून त्याची महसुली अभिलेखात नोंद होत नसेल तर आपल्या खरेदी खताने नक्की कोणता कायदे भंग केला आहे, त्या कायद्यामध्ये अशा प्रकरणांना नियमानुकूल करायची तरतूद आहे का, याविषयी आपण चौकशी करावी. गरजेप्रमाणे आपण आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घेऊ शकता आणि जर ते नियमानुकूल करणं शक्य असेल तर दंड वगैरे भरून आपण ते नियमानुकूल करून घ्या, जेणेकरून त्या खरेदी खताची नोंद सातबारा आणि इतर महसुली अभिलेखांमध्ये होऊन जाईल. पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे समजा नजर चुकीने किंवा निष्काळजीपणाने तुमच्या खरेदी खताची महसुली अभिलेखामध्ये नोंद करायची राहूनच गेली असेल तर काय करायचं? आता महसुली अभिलेखामध्ये नोंद ही ठराविक कालावधीतच केली पाहिजे, त्याच्यानंतर केलीच जाणार नाही अशी काही कडक कायदेशीर तरतूद नाही. म्हणून समजा तुम्ही एक पाच दहा वर्षापूर्वी खरेदी खत केलं असेल पण सातबारावर त्याचा अंमलच दिला गेला नसेल तर तुम्ही आज सुद्धा त्याच्याकरता आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करू शकता. मात्र असं करताना आपल्याला दोन तीन गोष्टींचा विचार करायला लागतो. एक म्हणजे आपण मालमत्ता ज्या स्थितीत घेतली त्याच स्थितीत आज आहे का, आपण ज्याच्याकडनं घेतली त्याच्याच नावावर आज ती आहे का, आणि आपण ज्याच्याकडनं घेतली ती व्यक्ती आज हयात आहे का. जर आपण घेतलेली व्यक्ती हयात असेल, त्याच्याच नावावरती मालमत्ता असेल तर खरेदी खताचा अंमल देणं हे काहीसं सोपं आहे. समजा आपण ज्याच्याकडनं घेतली त्या मालकाचं निधन झालं असेल, त्याची वारस नोंद झाली असेल तर आपल्याला त्या वारसांकडनं आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून नाव लावून घेणं हे सुद्धा तुलनेने सोपं आहे. मात्र जर दरम्यानच्या कालावधीत त्या मालमत्तेचं स्वरूप बदललं असेल, एकामागे एक त्याच्यात हस्तांतरण किंवा खरेदी विक्रीचे व्यवहार झाले असतील तर मात्र किचकट कायदेशीर परिस्थिती उद्भवते. आणि हे पहिल्या आणि दुसऱ्या दोन्ही उदाहरणांना लागू आहे. म्हणजे तुमचं खरेदीखत कायदेभंग करणारं आहे म्हणून तुमची नोंद झालेली नसो किंवा तुमच्या खरेदीखताची नोंद करणं निष्काळजीपणे राहिलेलं असो.
त्यानंतर जर त्या मालमत्तेमध्ये एकामागून एक हस्तांतरणं झाली असतील, खरेदी विक्रीचे व्यवहार झाले असतील, तर त्या सगळ्यांना आव्हानित करून ते सगळं रद्द करून घेऊन आपला हक्क तिथे पुनर्प्रस्थापित करणं हे अगदी अशक्य नसलं तरी कठीण मात्र नक्की आहे. म्हणून जेव्हा तुम्ही मालमत्ता घेता, खरेदी खताची वगैरे नोंदणी करता, तेव्हा ताबडतोब त्या खरेदी खताचा अंमल किंवा नोंद महसुली अभिलेखांमध्ये होईल याची काळजी आपण घ्या. जर आजपर्यंत आपली नोंद झाली नसेल तर वर सांगितलेल्या दोन प्रकारांपैकी आपलं प्रकरण कुठल्या गटात मोडतंय आणि त्या तुमच्या खरेदी खताच्या तारखेपासून आज दिनांकापर्यंत त्या मालमत्तेसंदर्भात काय काय झालेलं आहे याचा सगळा एक व्यवस्थित आढावा घ्या आणि त्या सगळ्याचा साधक बाधक विचार करून आपण खरेदी खताची नोंद करू शकतो का, त्याच्याकरता प्रक्रिया काय, त्याच्याकरता खर्च काय, त्याच्या शक्य अशक्यता किती, याचा सारासार विचार करा आणि मगच या प्रकरणात हात घालायचा किंवा नाही याचा अंतिम निर्णय घ्या. आपल्याला या बाबतीत जर काही शंका असतील तर आपण मला किंवा आपण आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार असतील त्यांना भेटून त्यांच्याकडनं सुद्धा मार्गदर्शन घेऊ शकता. पण एक मात्र नक्की की असं जेव्हा घडतं तेव्हा आधीच बराच विलंब झालेला आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी सुस्पष्ट होईपर्यंत घाईघाईने कुठलीही प्रक्रिया सुरू करू नका, त्याने आपलं नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे योग्य मार्गदर्शन घ्या, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवा आणि त्याच्यानंतर तुम्ही अंतिम निर्णय अवश्य घ्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. माझ्याशी संपर्क करण्याकरता माझा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे आपण व्हॉट्सॲप करू शकता. तिथनं मला भेटण्याची, कल्याणची किंवा पुण्याची वेळ आपण ठरवू शकता. मात्र हा क्रमांक फक्त व्हॉट्सॲप करताच आहे, तिथे कृपया कॉल करू नका. धन्यवाद.